गुजरातच्या गिरनार पर्वतावरील गुरु गोरक्षनाथांच्या मंदिराची विटंबना झाल्याने संतप्त झालेला नाथ संप्रदाय शेकडोंच्या संख्येने रस्त्यावर उतरत आरोपींविरोधात कारवाई करण्याची मागणी केली आहे. यावेळी मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं आहे. आरोपींना तात्काळ अटक न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील नाथ संप्रदायाने दिला आहे. 4 ऑक्टोबर शनिवारी गुजरात राज्यातील गिरनार पर्वतावरील अखंड हिंदूंची श्रद्धास्थान असलेल्या गुरु गोरक्षनाथ मंदिराची विटंबना झाल्याने नाथ संप्रदायासह हिंदूंच्या भावना दुखावल्या गेल्या आहे. त्यामुळे धुळ्यातल्या नाथ संप्रदाय रस्त्यावर उतरला असून हे अमानुष कृत्य करणाऱ्या आरोपींना अटक करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
माझं नाव गायत्री पवन देवकाते. आज आपण सगळे ह्यासाठी जमलेलो आहोत की आज आपले शंभूजती गुरु गोरक्षनाथजी महाराज आहेत, गिरनार पर्वतावर जी अवहेलना झाली, जी विटंबना झाली, आज त्याविरुद्ध आपण एवढे सगळे जमलेलो आहोत. आज आपण निवेदन देण्यासाठी इथे आलेलो आहोत. आज आम्ही जो आहे मूक मोर्चा काढलेला आहे. आमचा न्याय आम्हाला भेटावा हीच आमची इच्छा आहे. जर नाही भेटला तर याच्यापुढे आम्ही आक्रोश मोर्चा पण काढू शकतो. कारण की आज बघायला गेलं, आज गिरनार पर्वतावर ही घटना घडली, बरोबर आहे. उद्या चालून कित्येक असे नवनाथांचे मंदिर आहेत, तर त्यांच्यावर पण ऑब्जेक्शन येऊ शकतं. तर अशी जी शासनाकडून आम्हाला एकच म्हणणं आहे की जो आमचा न्याय आहे तो आम्हाला मिळवून द्या. कारण की जितके पण ह्या समुदायामध्ये, संप्रदायामध्ये जितके पण आज संत आहेत, महंत आहेत, जितके पण सेवाधारी आहेत, गादीधारक आहेत, सर्व काही गोष्टी आहेत त्यांच्या, उद्या चालून कोणत्या मंदिरावरती असं गैरकृत्य झालं नाही पाहिजे. कारण की किती वेळा होणार आणि आपण किती वेळा सोडून देणार, बरोबर आहे. तर त्यासाठी आपल्याला आज एक संघटित होऊन आम्ही आज ते कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी ह्याच्यासाठीच आलो होतो की जो आमचा न्याय आहे तो आम्हाला मिळवून द्या बस. जे आमचे परमपूज्य गुरु गोरक्षनाथजी महाराज आहेत त्यांच्या मूर्तीची विटंबना झाली, कारण ते आमचे आराध्य आहेत. तर लवकरात लवकर या गोष्टीवरती कारवाई केली जावी, नाहीतर मग आम्ही आज मूक मोर्चा काढला, आम्ही यापुढे आक्रोश मोर्चा पण काढू शकतो.
प्राचीन आणि हिंदू समाजाचं श्रद्धास्थान असलेलं मंदिर आहे. संपूर्ण भारतामधून अनेक हिंदू बांधव त्या ठिकाणी जात असतात. धर्मांध स्थान असलेल्या जागेवर धर्माला आणि त्यांचा हा नंगनाच बघत असतो. या धर्मांध स्थान असलेल्या गुरु गोरक्षनाथांच्या ध्वंस केला, मूर्तीची प्रचंड आक्रोश, समाजाच्या संघटना त्या ठिकाणी गुन्हा दाखल कोणाला आरोपी गुन्हे दाखल झाले नाही. जागेवर.
धर्माला आणि त्यांचं धर्माला आणि.
या प्रसंगी मोनू हरळ, उमेश चौधरी, प्रभा परदेशी, पवन देवकाते, समाधान पाटील, गायत्री देवकाते, रेखा बोरसे, आकाश जाधव, अविनाश गायकवाड, मनीष उदीकर यांच्यासह नाथ संप्रदायातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.